Shinde मुख्यमंत्री म्हणून सेट, पण ठाकरेंकडे अर्धे हिंदुत्व विभागलं, अर्थात अर्धी वोट बँक गेली, त्याचं काय? शिंदे की ठाकरे? यात अजूनही लोक ठाकरेंना निवडतात. हायकमांड यावर विचार करताय. शिंदेचे मंत्री सांगतात तसं खरंच उद्धव ठाकरे भाजपासोबत येणार होते का? भाजपा हायकमांड हालचाल करतंय, उद्धव ठाकरे डिसिजन घेणार. नेमकं घडलंय का? सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार असं म्हणता म्हणता उद्धव ठाकरे स्वतः कधी त्या खुर्चीवर जाऊन बसले हे खुद्द शिंदेंना समजलं नाही. बरं, अडीच वर्षांच्या कालखंडानंतर तरी आपल्याला मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल अशी आशा असताना उद्धव ठाकरेंनी मोठ्या आजारपणातही खुर्ची सोडली नाही. सर्व आशा संपल्यावर अखेर शिंदेंनी बंडाचा झेंडा फडकावत मुख्यमंत्रीपद मिळवलं. हे जरी वरवर दिसत असलं तरी यामागे मोठा पॉलिटिकल ड्रामा लपला. अडीच वर्षांच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार बरखास्त करून भाजपशी पुन्हा युती करणार होते आणि तसं झालंच तर एकतर उर्वरित अडीच वर्ष पुन्हा उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री असते किंवा भाजपाचा मुख्यमंत्री करावा लागला असता. परिणामी शिंदेंना पुन्हा पालखीचे भुई होत हात चोळत बसावं लागलं असतं. इथंच खरी माशी शिंकली आणि उद्धव ठाकरे भाजपच्या जवळ जाण्या अगोदर एकनाथ शिंदेंनी भाजपशी सोयरीक जोडत ठाकरेंना सत्तेच्या रिंगणाबाहेर ठेवलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सध्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. या शिंदे यांच्या बंडाचे एक एक पैलू समोर येत आहेत. उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी या सुनावणीवेळी अनेक मोठे खुलासे केलेत. त्यातून शिंदेंच्या बंडामागची पार्श्वभूमी स्पष्ट होते. जून दोन हजार एकवीस मध्ये नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली होती. त्यावेळी महाविकास आघाडीतून बाहेर पडून भाजपसोबत सरकार स्थापन करणार असं वचन उद्धव ठाकरेंनी मोदींना दिलं, असा गौप्यस्फोट शिंदे गटाकडून करण्यात आला. उदय सामंत यांच्यानंतर दीपक केसरकर यांची उलट तपासणी झाली. यावेळी त्यांनी भाजप शिवसेना युती घडवण्यासाठी पडद्यामागे घडलेल्या घटना सुनावणीमध्ये समोर आणल्या. शिवसेनेची तत्व आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उत्तर देताना दीपक केसरकर यांनी अनेक मोठे दावे केले. उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीत बंद दाराआड चर्चा झाली होती. त्यावेळी महाविकास आघाडीतून बाहेर पडून युती करण्याबद्दल त्यांनी मोदींना सांगितलं होतं. आठ जून दोन हजार एकवीस रोजी उद्धव ठाकरे हे त्यांच्या दोन सहकाऱ्यांसह दिल्लीला गेले होते. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कॅबिनेट मंत्री अशोक चव्हाण यांचा समावेश होता. तिन्ही नेत्यांची पंतप्रधान मोदींसोबतची बैठक संपली. त्यानंतर मोदी आणि ठाकरे यांची स्वतंत्र बैठक झाल्याचा दावा केसरकर यांनी केला. त्याचवेळी मोदी आणि ठाकरे यांच्या सत्ता समीकरणाचे गणित जुळल्याचंही केसरकर सांगतात. मुंबईत पोहोचल्यानंतर पंधरा दिवसात महाविकास आघाडी बरखास्त करून महाराष्ट्रात पुन्हा शिवसेना भाजपा युती स्थापन करायची असं वचन उद्धव ठाकरेंनी मोदींना दिलं होतं. नंतर उद्धव ठाकरे मला म्हणाले की पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्यासाठी आम्हाला वेळ हवा, असा निरोप पंतप्रधान मोदींपर्यंत पोहोचवा. त्याप्रमाणे तो निरोप आपण दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यवस्था केल्याचा दावा देखील केसरकरांनी केला. परंतु प्रत्यक्षात उद्धव ठाकरेंनी यासाठी खूप वेळ घेतल्याचं केसरकर यांनी सुनावणी दरम्यान म्हटलंय.
त्यामुळे हे उघड आहे की उद्धव ठाकरे यांनी जर पुन्हा भाजपशी युती केली असती तर शिंदे यांना कायमची मुख्यमंत्रीपदाची आशा सोडावी लागली असती. त्यामुळे शिवसेनेतील अस्वस्थ आमदार व पदाधिकाऱ्यांना सोबत घेत उद्धव ठाकरेंचे भाजपशी पुन्हा सूत जुळण्या अगोदरच शिंदेंनी सर्व खेळ बिघडवला. आधीच उद्धव ठाकरे यांनी सत्तेसाठी वेगळी चूल मांडल्यानं भाजप दुखावला गेला होता. त्यामुळे शिंदे स्वतःहून आपल्याकडे येत असल्याची नामी संधी भाजपालाही सोडायची नव्हती. यातून उद्धव ठाकरेंवरील वचपाही भाजपला काढता आला असता. सर्व खेळ जुळतोय असं भाजप आणि शिंदे दोघांच्या लक्षात आल्यावर खरी चाल खेळली गेली आणि रात्रीतून शिंदे आपल्या समर्थक आमदारांसह गुवाहाटीला पोहोचले आणि भूतो ना भविष्यती असे बंड अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं. सत्तेच्या सारीपाटावर शिंदेंनी उद्धव ठाकरेंना चेकमेट दिले असले तरी अजून सर्व खेळ संपलेला नाही हे शिंदे गटानं लक्षात ठेवलं पाहिजे. कारण अजित पवारांची एंट्री झाल्यामुळे आता शिंदेंची चाल त्यांच्या संघावर उलटते की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत शिंदे आणि त्यांच्या कंपनीचं काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय महाराष्ट्र पब्लिक.